हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं Nirmala fashion Marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण 4 टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग बघणार आहोत. तर ते कसं करायचं ते बघू आपण. त्यासाठी मी इथे अशा पद्धतीने दोन पेपर घेतले आहेत, वेगळे करून घेतले आहेत. जसं आपण कटोरी ब्लाऊज जो आहे तो एकाच पेपरमध्ये बॅक पार्ट फ्रंट पार्ट आपण सोबत कटिंग केलेत, परत प्रिन्स कट सुद्धा त्याच पद्धतीने केले. पण आपण 4 टक्सचे ब्लाऊज जे आहेत ते आपण या पद्धतीने वेगवेगळ्या याच्यावरती मागील पार्ट वेगळा, फ्रंट पार्ट वेगळा अशा पद्धतीने हे कटिंग करणार आहोत. तर तुम्हाला पण याच पद्धतीने करायचं आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं जी काय आपण पेपर घेतलेला आहे तिथं तुम्ही न्यूजपेपर असला तरीही चालणार आहे. इथं आपल्याला टाकायची आहे उंची. तर आपली साईज जी आहे ती आपण 28 साईज चा ब्लाऊज जो आहे तो आपण इथे कटिंग करणार आहोत 4 टक्स ब्लाऊजचा. कशा पद्धतीने 4 डॉट घ्यायचे आहेत आपल्याला ते पण बघणार आहोत आणि संपूर्ण कशा पद्धतीने परफेक्ट मार्किंग करायचं ते तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला भेटणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब सुद्धा नक्कीच करा. इथे बघा आता आपण उंची टाकून घेणार आहोत. तर किती उंची आहे इथं, जसं 13 इंच उंची आहे तर 14 इंचाचं मी इथं संपूर्ण जो काय पेपर आहे तो आपण इथं टाकून घेतलेला आहे. इकडनं थोडासा जास्त आहे तर तो आपण व्यवस्थित क्लिअर करून घेऊ. तर या पद्धतीने मी 14 इंचावर मार्किंग करून घेतलं. या पद्धतीने ही उंची झाली आहे आपल्या ब्लाऊजची. तर मी इथं एक्स्ट्राचं पेपर कट करते. तर आपण सगळ्यात पहिला मागील पार्ट कटिंग करणार आहे, त्याच्यानंतर फ्रंट पार्ट कटिंग करणार आहोत. तर ही आपली संपूर्ण उंची झाली. आता आपण टाकू शोल्डर. 28 साईज आहे तर शोल्डर मी इथं घेणार आहे बघा 4.75 इंच. संपूर्ण शोल्डर 4.75 इंच घ्यायचंय. त्याच्यानंतर जी मुंढा उंची आहे ती आपण इथं घेणार आहोत 5.25 इंच, 4.75 इंच. परत एकदा मोजून पॉइंट व्यवस्थित घ्यायचा. तर सरळ लाईन आपल्याला इथं ओढून घ्यायची आहे. आपल्याला टाकायचा आहे इथं छातीचा चौथा भाग. तर 28 छातीचा चौथा भाग येतो 7 इंच, 7 चोक 28. त्याच्या पुढे शिलाई मार्जिन घ्यायची आपल्याला 1.5 इंच किंवा 2 इंच. मी 1.5 इंच शिलाई मार्जिन इथं ठेवतीये. अशा पद्धतीने घेतल्यानंतर ही लाइनिंग सरळ ओढून घ्यायची आपल्याला. इथून मोंढ्याचा शेप द्यायचा आहे. तर जी मुंढा उंची आहे तिचा मधला सेंटर घ्यायचा.
आणि ही जी कर्व पट्टी आकार आहे ही तुम्हाला इथं यूज करायची आहे, नसेल तर तुम्ही हाताने देऊन घ्यायची. पण ही पट्टी जी आहे ही शक्यतो नवीन ब्लाऊज शिकत असताना ही आपल्याजवळ पाहिजे, जेणेकरून तुमचा शेप जो आहे तो परफेक्ट असा जमून जाईल. हा हात आपल्याला हलका खाली न्यायचा आहे या पद्धतीने. हे बघा अशा पद्धतीने गळा रुंदी आपण इथं काढून घेऊ. शोल्डर पट्टी किती ठेवायची आहे ती चेक करायची. जशी आता शोल्डर पट्टी मला ठेवायची आहे 2.25 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवून घ्यायची म्हणजेच 2.75 इंच. तुम्हाला जेवढी शोल्डर पट्टी ठेवायची आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवून घ्या. इथं गळा रुंदी आपल्याला मिळतीये 2 इंच. आता इथं मागचा गळा आपण टाकून घेऊ. मागचा गळा आहे 9.5 इंच, तर मी 10 इंचावर मार्किंग करून घेते. शिवल्यानंतर तो 10 इंच तयार होईल. वरती गळा रुंदी आपल्याला 2 इंच मिळाली तर आपण खाली गळा रुंदी ही 2.5 इंच ठेवू. तुम्ही गळा पसरून घेऊ शकता किंवा तुम्हाला वाटत असेल ही लहान साईज आहे, मला गळा जास्त मोठा नकोय, तर तुम्हाला 2च इंच गळा रुंदी खालच्या साईडनी ठेवायची आहे. आता आपण ही लाइनिंग सरळ ओढून घेऊ, बॉक्स काढून घेऊ. अशा पद्धतीने लाइनिंग काढल्यानंतर तुम्हाला इथे या पद्धतीने गळा घ्यायचा आहे. मी इथं गोल गळ्याचं मार्किंग काढून घेतलं तर आपला इथं मागील पार्ट तयार झाला. मी इथं आता याला कट करून घेते. आपला इथं मागील पार्ट तयार झालेला आहे एकदम छान आणि एकदम परफेक्ट पद्धतीने. इथे घ्यायचा आहे आपल्याला फ्रंट पार्टसाठी दुसरा पेपर अशा पद्धतीने. फ्रंट पार्ट कटिंग करताना खालच्या साईडला अर्धा इंचाचा पेपर जो आहे तो एक्स्ट्रा ठेवायचा आहे, किंवा तुम्ही दुसरा न्यूजपेपरवर करीत असाल त्याच्यावर कशावर पण अर्धा इंच खालच्या साईडने एक्स्ट्रा ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतरच ते कट करायचं, किंवा कट नाही केलं तरी चालेल. जसं मी इथं आता डायरेक्टली कट करून घेतलेलं आहे, पण या पद्धतीने आपल्याला अर्धा इंच खाली एक्स्ट्रा पाहिजे इतका पेपर जो आहे तो शिल्लक ठेवायचा, त्याच्यानंतरच कट करायचा. त्याच्यानंतर जी आपली ह्या साईडनी ओपन बाजू आहे ह्या साईडनी पण अर्धा इंच आपल्याला सोडून आणि मगच हा पार्ट ठेवायचा आहे. अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून अशा पद्धतीने हा इथे मागील पार्ट ठेवून जशास तसं आखून घ्यायचं आहे.
बघा, आपण जशास तसं आखून घेतलं. साईडनी पण आपण अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग सोडून दिलेलं आहे. हुकलूक पट्टीच्या साईडने अर्धा इंच सोडून दिलं, खालच्या साईडने पण अर्धा इंच सोडून दिलं. आपली गळा रुंदी होती 2 इंच, तर तेवढंच मार्किंग आपल्याला इथं टाकून घ्यायचंय. ही लाइनिंग सोडून त्याच्या पुढून आपण जे मार्किंग घेतलेलं होतं तेच मार्किंग आपल्याला इथं ठेवायचंय, किंवा हा पेपर ठेवून तुम्ही जे मार्किंग आपलं इथं आलेलं आहे ते मार्किंग व्यवस्थित सेम टू सेम मार्किंग करून घ्यायचं. जे गळा रुंदीचं मार्किंग आलेलं आहे ते घेतल्यानंतर इथं टाकायचं सगळ्यात पहिलं पुढचा गळा. पुढचा गळा आपण ठेवूया तिथं 6.5 इंच. तुम्ही आवडीनुसार गळा घेऊ शकता, तुमचे जो काही गळा तुम्हाला घ्यायचा आहे तो. खालच्या साईडनी गळा रुंदी तुम्हाला पसरून घ्यायचा असेल गळा तर तुम्ही इथं घेऊ शकता. मी 2.25 इंचाची गळा रुंदी इथं ठेवलेली आहे. आता इथं आपण बॉक्स काढून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, या पद्धतीने आपण इथे बॉक्स काढून घेतला. आता आपल्याला आवडीनुसार गळा घ्यायचा. यामध्ये आपण गोलच गळा ठेवणार आहोत अशा पद्धतीने. तुम्हाला गळा बाहेरून घ्यायचा असेल तर बघा जास्त वरतून पण नाही घ्यायचा, थोडासा असा खाली हात येऊन आणि त्याच्यानंतर गळा असा पसरून घ्यायचा आहे तुम्हाला घ्यायचा असेल तर. बॉक्सच्या बाहेरून पण तुम्ही या पद्धतीने नॉर्मल गळा हा असा घ्यायचा आहे, पण डायरेक्टली इथून वरतून सुरुवात करायची नाही, थोडंसं खाली यायचं, त्याच्यानंतर तुम्हाला हा गळा असा पसरवायचा आहे. तर मी इथपर्यंतच हा गळा टाकून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता जो मोंढाचा राऊंड होता, मुंढाचा शेप, तो आपण व्यवस्थित करून घेऊ, कारण की हा बॅक पार्टचा होता, आपण घेऊ फ्रंट पार्टचा. आता आपण हे फ्रंट पार्टसाठी परत एकदा शेप करून घ्यायचा आणि परत एकदा आपल्याला इथून फ्रंट पार्टचा शेप देऊन घ्यायचा, कारण की जो आपण अगोदर दिला तो बॅक पार्टचा होता. आता हा फ्रंट पार्टचा आपल्याला इथं देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा देऊन घ्यायचा, हा कॅन्सल करायचा, कारण की हा बॅक पार्टचा होता, हा आपल्याला फ्रंट पार्टचा घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेस 4 टक्स ब्लाऊजमध्ये सुद्धा आपला जो काखेमध्ये झोळ चुनी जास्त पडती ना, त्यावेळेस सुद्धा तुम्ही इथं आतमध्ये अर्धा इंच डाऊन करून या पद्धतीने शेप द्यायचा आहे. आता ही लहान साईज आहे त्यामुळे मी इथं सांगितलं नाही, जसं जसं आपला व्हिडिओ पुढे जाईल तसं मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. आता इथे जास्त डीप गळा असल्यावरती हे प्रॉब्लेम येतात.
आता इथं आपल्याला घ्यायचं आहे 4 टक्सचं मार्किंग कसं करायचं ते पाहू. आता इथून बघा, ही जी आपण लाइनिंग ओढलेली आहे उंचीची, इथे टाकायचं आहे आपल्याला छातीचा 10वा भाग. तर बघा 28 छाती आहे, 28 छातीचा 10वा भाग येतो 2.75 इंच. आपण 3 इंचावरती मार्किंग करून घेऊ याचं. ही जी लाइनिंग आहे तुम्ही बघू शकता, जिथपर्यंत आपला हा पार्ट आलेला तिथूनच आपल्याला 3 इंच मार्किंग घ्यायचे. अर्धा इंच ह्या मार्किंगमध्ये धरायचं नाहीये, ते आपल्याला नंतरून एक्स्ट्रा घ्यायचं आहे, त्यामुळे ते नंतरून आपण घेणार आहोत. पण त्याच्या आधी आपल्याला फक्त जे आपण इथून लाइनिंग घेतलेली आहे, जसंच तसं माप काढलेलं होतं तिथूनच आपल्याला हा मार्किंग करून घ्यायचं आहे. 3 इंच, 2.75 इंचामध्ये आपण 1.25 इंच मिळवून घेतलं. अशा पद्धतीने आपण हे मार्किंग करून घेतलं. आता इथून आपल्याला काय करायचंय, आपण किती घेतलं 3 इंच, वरती पण मी 3 इंचावरती एक पॉइंट घेणार. परत एकदा 3 इंच मोजून सरळ लाईन ओढून घ्यायची आपल्याला. आता आपण इकडनं अर्धा अर्धा इंच वाढवून घेऊ. बघा ह्या साईडने अर्धा इंच घ्यायचं आणि ह्या साईडने अर्धा इंच घ्यायचं. अशा पद्धतीने अर्धा इंच घेतल्यानंतर तर हे इथं या पद्धतीने पॉइंट जोडून देऊ. ह्या पण साईडने आपण पॉइंट जोडून देऊ. हा झाला आपला वन टक्स. जर तुम्हाला इथं वन टक्स ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्ही या पद्धतीने पण हे मार्किंग करून इथं एक simple one tucks blouse cutting करू शकतात. तर आपल्याला करायचं आहे 4 टक्स. आता 4 टक्स करण्यासाठी आपल्याला काही पॉइंट घ्यायचे. तर हा जो पॉइंट आपण इथं घेतलेला आहे ह्या पॉइंटपासून आपल्याला 1.5 इंच पॉइंट घ्यायचा आहे. ह्या साईडने एक पॉइंट घ्यायचा आहे, परत ह्या साईडने सुद्धा पॉइंट घ्यायचा आहे. तर आपण 1.5-1.5 इंचावरती हे पॉइंट घेतले. ह्या साईडनेही 1.5 घेतला आणि ह्या साईडने पण 1.5 घेतला. अजून आपल्याला एक पॉइंट घ्यायचा आहे, तो म्हणजे 2.5 इंचावरती, जो आपला या लाइनिंगमध्ये घ्यायचा. जोही आपला टक्सचं लाइनिंग आलेली आहे, बघा ही जी लाइनिंग आहे या लाइनिंगच्याच वरती आपल्याला एक पॉइंट घ्यायचा आहे. आता हे चारही पॉइंट कसे जोडायचे ते पाहू. हा जो पॉइंट आहे हा पॉइंट आपल्याला ह्या साईडने या पद्धतीने तिरका जोडायचा आहे.
आणि पाव इंच इतकं अंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे किंवा अर्धा इंच घेतलं तरीही चालेल. तुम्ही मोजून पण माप इथं टाकू शकता, अर्धा इंच किंवा पावच इंच घेऊ. लहान साईज आहे, परत खूप मोठा पफ जो आहे मग येऊन जातो आणि ब्लाऊज जो आहे तो असा सैल ढगळा ढगळा वाटतो, त्यामुळे तुम्ही इथं पाव इंचाचंच आपण अंतर इथं घेणार आहोत. आता इकडची जी लाइनिंग आहे ती पण आपण इकडं या पद्धतीने तिरकीत जोडायची आपल्याला. बघा या पद्धतीने, तीही अशी पाव इंचाचं. आता ही लाइनिंग जी आहे ही पण आपल्याला अशा पद्धतीने तिरकीत जोडायची आहे. बघा या पद्धतीने मोंढ्यामध्ये आपल्याला हा पॉइंट घेऊन जायचा आहे. अशा पद्धतीने हा पण आपल्याला पाव इंच अंतर घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपले हे 4 पॉइंट झालेले आहेत. आता याच्यामध्ये काय करायचं, हे जे पॉइंट केले हे सुद्धा आपल्याला पॉइंट ज्यावेळेस आपण टक्स देऊ तर आपल्याला हा पार्ट फिटिंगला कमी पडेल, त्यासाठी आपण खाली अर्धा इंच वाढवून घ्यायचंय. त्याच्यासाठीच आपण खालच्या साईडला अर्धा इंच हे एक्स्ट्रा घ्यायला लावलं. ह्या साईडने आपण ज्यावेळेस हे अंतर ज्यावेळेस आपण इथं 4 टक्समध्ये आपण इथं टक्स मारतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला हा पार्ट कमी पडतो, तर त्यामुळं आपण ह्या साईडने खाली अर्धा इंच वाढवूनच आपण हा पेपर कटिंग केलेला आहे. तर दोन्ही साईडने अर्धा इंच वाढवलं. त्याच्यानंतर खालचा टक्स हा खूप महत्त्वाचा आहे. हा टक्स जो आहे हे अंतर किती आहे, अर्धा अर्धा इंच घेतल्यावरती आपला टक्स संपूर्ण 1 इंच झाला, बरोबर. तर त्यासाठी आपण इकडनं सुद्धा अर्धा इंच वाढवून घेतलं आणि अर्धा इंच ह्या साईडने वाढवून घ्यायचंय आपल्याला. अर्धा इंच वाढवल्यानंतर इथलंही अंतर ज्यावेळेस आपण टक्स मारू त्यावेळेस सुद्धा आपला अंतर कमी पडेल. तर इथं सुद्धा आपल्याला मोंढ्यामध्येही काही प्रॉब्लेम नको, तर आपण इथं सुद्धा अर्धा इंच वाढवून घेतला. आता ही सरळ लाइनिंग इकडं ओढून घेऊ, कुठलाही पार्ट कमी पडणार नाही. आता इकडे हुकलूक पट्टीच्या साईडला मी काही वाढवलेलं नाहीये, जेवढाही गळा आहे तेवढाच गळा ठेवला आणि जे खालच्या साईडला अर्धा इंचाचा पॉइंट आपण वाढवलेला ती लाइनिंग सरळ ओढून घ्यायची फक्त आपल्याला. बघितलं, अशा पद्धतीने आपण हा सिंपल 4 टक्स ब्लाऊजचं कटिंग बघितलं. इतकी सोपी पद्धत आहे, अगदी सहज तुम्ही इथे कटिंग करू शकता. 28 साईज आहे. नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा कोणत्या साईजचा बनवू, तर आपण त्याच्यावरती व्हिडिओ नक्कीच बनवू. तर 4 टक्स ब्लाऊजचं 28 साईजचं पेपर कटिंग तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. मी जेवढं पण तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला समजलं का कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.